या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो प्रत्येक वेळेस कुठल्या ना कुठल्या तरी कार्यकर्त्याला तरी वाडीवर यायचा वेळ आणि योग आला नाही आता माझा मूळ स्वभाव असा आहे की मी एकदा जिथं आलो तिथला कुठलाही प्रश्न मागे राहत नाही आणि आता मी एकदा तुमच्यामध्ये आलो आपलं सगळं प्रेम सातत्याने या भागाने या परिसराने या समाजाने विखे पाटील परिवाराला कधी सोडलं नाही जव्हापर्यंत मला आठवत कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून तर या चाळीस वर्षाच्या प्रवासामध्ये सदैव हा समाज विखे पाटील परिवाराला खांद्याला कांद्याला उभा राहिला प्रत्येक संकटाच्या काळात प्रत्येक अडचणीच्या काळात प्रत्येकाने आपलं आपलं प्रेम आणि आशीर्वाद दिला ठीक आहे मधल्या काही कालावधीमध्ये काही दुरावा झाला असेल मधल्या काही कालावधीमध्ये आमच्या काही ठराविक लोकांकडून चुकाही झाल्या असतील पण आता माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती एकच आहे की तुमच्या आणि माझ्या मध्ये यापुढे कोणीही पुढारी येणार नाही अशा मी तुम्हाला मी इथपर्यंत चालत आलो मला आग्रह केला लोकांनी प्रत्येक घरात जायचंय ऍडव्होकेट म्हणत चला प्रत्येक घरात जाऊ मी परत येणार साधारण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये ज्या ज्या भागांमध्ये मी येऊन गेलोय जे काही प्रश्न असतील आता अनेक प्रश्न असतात कोणाचं व्यक्तिगत असेल कोणाचं गल्लीचा असेल कोणाचा वस्तीचा असेल या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक मीच करू शकतो बाकी दुसरं कोणाचा हा घास नाही लोक येतील आश्वासन देतील निघून जातील आपण दोघ कायम आहोत तुम्हाला मी सोडून कोणी नाही आणि मला तुम्ही सोडून कोणी नाही सांगतो आपण सगळा एक परिवार आहात एक कुटुंब आहात आणि एक कुटुंबामध्ये राहू यापूर्वी मी कधी आलो होतो मी तोपर्यंत गावामध्ये येत नाही जोपर्यंत लोकांची गरज माझी पडत नाही तुम्ही आता बटणं दाबून मला इथं बोलून घेतलं तुम्ही मला सांगायचं होतं की आता आम्हाला तुम्ही इथं पाहिजे मी आलो, आलो आता गडबड तुम्ही मला बोलवलं तुम्ही सगळं तुम्ही आजपर्यंत जे कौल दिला जो त्या ठिकाणी तुमचा आदेश होता जो काही त्या ठिकाणी निर्णय दिला तो सगळा मान्य करत आज आपण परत एकदा नवीन इकडे जात आहोत मी तुम्हाला शब्द देतो माझा शब्द तुम्हाला प्रत्येक तालुक्यामध्ये आणि दक्षिणेमध्ये जाऊन विचारा आपण एकदा शब्द दिला की तो पूर्ण झाला असतो मी जर म्हटलो परत येणार येणार आणि जे काही प्रश्न असतील मी फक्त तुमच्या पुरतो आलो नाही लोणी खुर्दच्या प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक वस्तीवर गेलो कारण की आमच्याकडे काय होत आमच्याकडे एक जुनी पद्धत होती याच्या घरावर मग त्याच्या घरावर आणि त्याच्या घरावर झाली लोणी खुर्द पण आता काळ बदलला आहे कोणामगत कोणी राहिलं नाहीये म्हणून मला सगळीकडे जावं लागलं अशी ही परिस्थिती आहे आणि त्यामुळे झाल्या मा माग टाका आता मी तुमच्यासाठी आलेलो आहे तुमच्या घरापर्यंत आलेलो आहे माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की आता मनाचा मोठेपणा दाखवत तुम्ही देखील झालेल्या जुन्या सगळ्या चुका माफ करून या वेळेस या भागामधून या वॉर्डामधून नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना शंभर टक्के आणि अनेक वर्ष निस्वार्थ भावनेने तुम्ही आमच्या बरोबर राहिलात माझी प्रत आजून विनंती आहे की आता मन दुखू नका आता मन दुखून दुखून आता प्रत्येक माणसाची शहर प्रत्येक मातीची सहन करायची ताकद असते अनेक गोष्टी आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये पुढे जात असताना चांगलं काम करतो चांगलं काम केल्यानंतर काही ठराविक लोकांमुळे आम्हाला अपयश येत पण आता त्या लोकांना बाजूला करून तुमच्यापर्यंत येण्याचा निर्णय घेतला त्यामुळे हा निर्णयाचा मान सन्मान तुम्ही कराल ही मापक अपेक्षा मी तुमच्याकडून करतो आणि जेव्हा आपण मतदान करायला जाल जेव्हा आपण मतदान करायला जाल माझी आपल्याला विनंती आहे जेव्हा आपण मशीन पाहतो पाहत त्या मशीनवर पहिलंच बटन आपल्याला पाहिजे खाली पाहून काही उपयोग नाही खाली सगळे बाद करून टाकलेत काही तुमचा काही त्यांचा उपयोग होणार नाही तुम्ही एक नंबर दावा एक नंबर आपल्या समाजाच्या मुलांच्या भविष्याचं बटन आहे एक नंबर आपल्या या परिसराचं विकासाचं बटन आहे एक नंबर सर्व जाती धर्म समभावाचं बटन आहे आणि माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्या ठिकाणी पुढच्या सरकारमध्ये परत एकदा मंत्री होऊन आपली सेवा करायची संधी आपण सगळे द्याल विश्वास व्यक्त करतो आपण सगळेजण एक कुटुंब म्हणून एक परिवार म्हणून सगळ्यांनी जे प्रेम आणि आशीर्वाद केल्यास बाळासाहेब विखे के पाटलांना आपण दिला जे प्रेम आणि आशीर्वाद आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना दिला तसंच प्रेम आणि आशीर्वाद परत एकदा आठवण द्या आपण या निवडणुकीला सामोरे जात आहोत संपूर्ण महाराष्ट्र पाहता की आज काय होणार यासाठी नाही की निवडणूक काय फार चुरस्तीची आहे अजिबात तो विषय सोडून निवडणूक आता राहिलेली नाही आता फक्त ही स्पर्धा मताधिक्याची आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्याला या ठिकाणी हे जनतेला आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला सांगायचंय की हा विखे पाटील परिवाराचा बाले किल्ला आहे आणि आम्ही सगळे त्यांच्या पाठीमध्ये उभे आहोत यासाठी ही निवडणूक आहे मला विश्वास आहे की जेवढं प्रेम आपण सगळ्यांनी आम्हाला दिलं एकदा फक्त डोळे बंद करून विश्वास ठेवतो मी तुमच्यापर्यंत आलोय तुमच्या विश्वासाला जाऊ देणार नाही या या शब्द तुम्हाला ठिकाणी द्यायला आलेला आहे सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने थोडाफार कार्यक्रमाला उशीर झाला आता अनेक ठिकाणी बऱ्याच वेळेस लोक म्हणतात आमचं घर राहून गेला अरे मी परत येणार लोकांना असं वाटतं मी परत येतो ना? का नाही अरे परत येणार आपलं काय नातं आजचं आहे चौथ्या पिढी पर्यंत लोक आमच्या बरोबर आजोबांच्या आजोबा आजोबा बरोबर होते वडील वडिलांबरोबर आहे आणि मुलं माझ्या बरोबर आहे त्यामुळे पुढं असं आपण आज आलो आणि गेलो असं होत नाही परत येणार ना? परत चर्चा करणार परत प्रश्न सोडवणार आणि एक नवीन लोणी खुर्च्या दिशेने आपण वाटचाल करत आहोत त्या सगळ्या प्रवासामध्ये आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आम्हाला लाभेल आमच्या परिवाराला लाभेल एवढीच विनंती या ठिकाणी करतो परत एकदा आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात सगळ्यांचे मनापासून आभार उशीर झाल्याबद्दल सगळ्यांची माफी मागतो आणि थांबतो जय हिंद